भोगीच्या भाजीसाठी लागणाऱ्या भाज्या: बोर, पेरू, ऊस, शेंगदाणे, ओला हरभरा, हिरवा वाटाणा, चाकवत, पावटा, गाजर, वांगी, घेवडा, वालपापडी, ओल्या तुरीचे दाणे. या व्यतिरिक्त तुमच्याकडे ज्या भाज्या चालत असतील त्या भाज्या व्यवस्थित साफ करून घ्याव्यात. तसेच वाटणासाठी भाजलेले पांढरे तीळ, खोबरे, शेंगदाण्याचा कूट आणि कोथिंबीर इत्यादी वाटून घ्यावे. फोडणीसाठी तेल, मोहरी, जिरे, हिंग, आले, लसूण पेस्ट, कढीपत्ता, कोथिंबीर, लाल मिरची पावडर, हळद, गरम मसाला, गोडा मसाला, धना पावडर, जिरा पावडर, कसुरी मेथी आणि चवीनुसार मीठ इत्यादी. भोगीची भाजी बनवण्याची पद्धत. सर्वप्रथम कढईमध्ये तेल टाकून मोहरी, जिरे, हिंग, आले लसूण पेस्ट, कढीपत्ता यांची फोडणी द्यावी. नंतर तीळ, शेंगदाणे आणि खोबरे यांची पेस्ट घालून पेस्टला तेल सुटेपर्यंत परतावे. नंतर त्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर, हळद, गरम मसाला व गोडा मसाला आणि धना जिरा पावडर घालावी. नंतर आपण आणलेल्या सर्व भाज्या एकत्रित करून त्या फोडणीमध्ये टाकाव्या. सर्व मिश्रण एकजीव करून नंतर त्यामध्ये थोडेसे गरम पाणी व मीठ, कोथिंबीर टाकून 10 ते 15 मिनिटं ही भाजी मंद गॅसवर शिजू द्यावी. मध्ये मध्ये 2 ते 3 वेळा झाकण काढून भाजी चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यावी, म्हणजे भाजी व्यवस्थित शिजली जाते. आपल्या भोगीच्या भाजीची रेसिपी तयार झाली. ही भाजी संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजे भोगीच्या दिवशी केली जाते आणि तीळ टाकून केलेली बाजरीची भाकरी सोबत खाल्ली जाते. या भाजीला प्रत्येक भागात वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते, जसे की भोगीची भाजी, लेकुरवाळी भाजी, मिक्स भाजी, हेंगाट, शेंग सोलाणा. भोगी सणाची माहिती आणि महत्त्व. भोगी ही मकर संक्रांतीच्या अगोदरच्या दिवशी येते, तो सण म्हणजे भोगी. भोगी साजरी करण्याची वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळी पद्धत आहे. भोगी हा सण महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्याच पद्धतीने साजरा केला जातो. भोगीच्या दिवशी भोगीची भाजी बनवली जाते. मुळातच भोगी हा सण जानेवारी महिन्यात येत असल्यामुळे या महिन्यात थंडी खूप जास्त पडलेली असते.
त्यामुळेच भोगीच्या भाजीमध्ये असलेले उष्णता गुणधर्म यामुळे आपल्या शरीराला उष्णता मिळवण्यासाठी नक्कीच फायदा होतो. भोगीच्या भाजीमध्ये वरील सर्व प्रकारच्या भाज्या आणि तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी केली जाते. भोगीची एक प्रसिद्ध म्हण म्हणजे न खाई भोगी तू सदारोगी अशी एक म्हण प्रचलित आहे. त्यामुळे भोगीच्या दिवशी भोगीची भाजी खाणे खूप गुणकारी समजले जाते. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण होते. अशा या भोगीची थोडक्यात माहिती मराठीमध्ये सांगितली आहे. तुम्हा सर्वांना भोगीच्या आणि मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.